नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आलेल्या नवीन अपडेटनुसार CDPO विभागीय परीक्षा 2026 करिता अगोदर जे ग्रामविकास विभाग असेल किंवा महिला बाल विकास विभागाअंतर्गत जे काही कर्मचारी सेवारत आहेत, ज्यांना 7 वर्षाचा कालावधी कंप्लीट झालेला आहे, असे कर्मचारी अधिकारी या ठिकाणी CDPO करिता अप्लाय करू शकत होते. परंतु नवीन अपडेटनुसार महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने टाकलेला आहे, त्यानुसार जिल्हा परिषद अंतर्गत वेगवेगळ्या पदावरती जे गट क ला आहेत किंवा अराजपत्रित पद गट ब ला कार्यरत आहेत आणि ज्यांना 7 वर्ष कंप्लीट झालेले आहेत, त्या उमेदवारांकरिता नवीन लिंक सुरू झालेली आहे. तर आपल्याला एक गुड न्यूज आहे, तर आपण सुद्धा या ठिकाणी CDPO बनू शकता. तर CDPO बनण्याकरिता आपल्याला लवकरात लवकर ह्या फॉर्म भरायचा आहे. याची लिंक mpsc.government.in या वेबसाईटला जायचं आहे किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण अवेलेबल करून देणार आहोत. तर त्यांच्याकरिता पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंडकरिता महिला व बाल विकास विभागीय परीक्षा 2026 पेपर फर्स्ट, पेपर सेकंड दोन्हीची एकत्रित तयारी एकाच बॅचमध्ये करून घेतली जाणार आहे. यामध्ये तुम्हाला लेक्चर अनलिमिटेड वेळा असणार आहेत, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपण उपलब्ध करून देणार आहोत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. बॅचला जॉईन होण्याकरिता खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. तसे आपला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे आणि इंस्टाला फॉलोसुद्धा करायचा आहे. धन्यवाद.